नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमात. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आली आहे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आली आहे दोन हजार वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार एक रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आली आहे दोनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेत तुरीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.